ही आज किती बारा वाजले तरी ह्या काकडा तोडायला बाया नाही आल्या. कुठे गेला असं हे माणूस बी? ह्याला यांच्या तोडलेल्या दिसतात सगळ्या. पाटीत पाणी का?
काय दाजीने तर लय काकडी जोरात लावेली.
दाजीना कशाची मिस लावली तर दाजी काय कामाचा? दाजीचा अख्खं गावभर फिरणंच होत नाही दिवसभर.
कुठं जायले? इकडे माणसं शेतामध्ये नाही, काही नाही.
काय माहिती बाबा कुठं गेले.
काय
अरे गोट्या, तू तरी सकाळी मला म्हणायचं ना दोन चार बाया आणून देतो ताई तुला. तू बी नुसता खातो गावभर हिंडतो, करावं तरी काय तुला मला समजत नाही.
हा, मी बाहेर जायलो होतो ना ग.
हा
कुठं जायले?
गेले असतील कुठं वय, त्यांना बोलून आण पहिले. काम बाकी इथं फक्त या दोन सऱ्या झालेल्या आहे, बाकीचे काकडी कोण तोडन? बाजाराला काकडी न्यावं लागेल सकाळी. एक तर भाव किती कमी आहे त्या काकडीला.
मग मला जावं लागत आहे गाडीमध्ये घेऊन.
पहिले विचार दाजी कुठे आहे बघतो तुझा, घेऊन ये त्यांना इकडं. एक एक काम धडाचं नसतं बाई, दिवसभर आपणच काम करत राहा, आपणच काम करत राहा.
कुठं गावतो या माणसाला?
ए, जसं जीवात जीव गुट्टवा.
यांना औषध
मग मजा आहे आज तुमची.
काय मजा आहे तुम्हाला कळत नाही का हो? एवढं ऊन झालं डोक्यावर आलं, बाया घेऊन यायच्या कामाला ते नाही, कुशाल गावभर हिंडायचं. तुम्हाला अशी लाज पण वाटत नाही का? आपली बायको एवढी काम करते, तिला काही ताण होत असं? घरचं करायचं, बाहेरचं करायचं, मळ्यातलं करायचं, नवऱ्याचं करायचं, भावाचं बघायचं. मला फार नको नको झाली लगे आता.
झालं का?
काय ताण लागली माझ्या जीवाला.
थोडं थंड घ्या ना.
काय
अगं ये थोडं थंड घे.
बरं झालं तेवढं तरी एक चांगलं काम केलं, पुण्याचं पाणी आणलं.
नाही पुण्याचं नाही, आपला तो दुकानदार नाही का, त्याच्याकडून आणलंय पाणी.
हम्म का दारू बिरू मधलं उरलं होतं काय तुमचं पाणी?
दारू सोडली तुला माहिती ना, आता पेत बीत नाही आपण अजिबात.
मग ते पाणी कसं काय होतं ते? तुम्ही कधी असं मोठ्या पाण्याने मला बिसलरी आणायला लागले?
अगं म्हटलं उन्हात आणायची तापली असेल, मला शंभर टक्के माहिती होतं. म्हटलं आता लय बडबड करायला, मग तुला थंड करायला असं थंड पाणी घेऊन आलोय.
म्हणजे आपल्याला सवयच आहे पहिले गुन्हे करायचे नंतर थंड करायला यायचं म्हणून. काम नाही करायचे का काही मळ्यातले?
तुझ्या संग लग्न करून गुन्हाच केलाय ना मी.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
हा
हा माझ्यासोबत लग्न करून गुन्हा गोट्या तर दाजी काय म्हणतो बघ, म्हणजे माझ्यासोबत लग्न करून गुन्हा केला.
हम्म काय तुम्ही गाव अख्खं येऊन हुंडाळत आले तिकडून तिकडून, तुम्हाला फार गावत आहे.
तू कुठं होता एवढे वेळ?
तुम्हाला तर गावसात आलो तिकडं, तिकडं नाही भेटले.
अरे काय गौसत आलं रस्त्यात कुठे भेटला नाही.
एवढ्यात मला ते गाण्याने सांगितलं म्हणून तुम्ही इकडे आले शेतावर.
अहो कधीतरी ते एक काम करत जा ना, पारे शेतातले काम करून मला फार नको नको झालेली.
एक काम, या काकड्या कोणी बांधले, वेल कोणी बांधली?
तुम्ही बांधल्या का त्या मागच्या हप्त्यामध्ये बाया आल्या होत्या बांधायला,
मग त्या बायांकडून मी बांधून घेतले, तू दिले, तुला कोणी पैसे दिले?
पैसे मी दिले त्यांना. हा हा ते ते मग ते तुम्ही मलातले दिले होते का?
मीच दिले ना.
तुम्ही काय कुठून आणले का थोडी ते?
हा मग आता एवढी रपसप रपसप बोलती ना, आता रपसप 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 काकड्या पाय.
आता मी बोलणार नाही, आता मी उभं राहणार आणि तुम्ही काम करणार.
तू बरं राहणार, मी काम करणार.
हा आणि तुम्ही काम करणार. हा नाही तर तुम्हाला संध्याकाळची भाकरी नसती भेटत खायला.
हुशार रे तू. जाऊ दे ना, मी काकड्या खाईन ना, एवढं काय.
काकांनी पोट भरत असतं किती दिवस पोट भरत?
मग किती वेळेस खायले काकडे मी.
तुम्ही रिकामं शानपणा करू नका, तुम्हाला मी पहिलेच सांगते. ए गोट्या यांना समजून सांगा, नाही तर मी तुम्हाला दोघाला घराच्या बाहेर काढून देईन.
कुठवर आलंय आता तू? कुठवर फुडले?
हे दोनच झाले फक्त, इथून तुझून सगळं बाकी आहे अजून.
इकडं बाकी आहे का?
मग
हो या या साईडनं संध्याकाळी मला मार्केटला जावं लागेल काकडी घेऊन.
तू तुझं तुझं काम कर ना तू.
तुम्हाला काय तिकडे झंझट मला होती
खोडा ना पाटापट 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 पाटापट, तुझ्या बहिणी लगेच संग
नाही. एक जाळी होईल ना अजून सकाळपासून.
आणि तुम्ही काय करता
नुसतं तोंडच चालत, हात चालले पाहिजे रपसप. चल.
मग? तुमचं पण कधी कधी हातापाय चालवा ना, नका नुसतं गावभर हिंडायचं पाय.
हम्म
हा मी आलो मी आलो करत.
इकडे पाणी पाणी प्याव द्या.
हम्म चल आता चालवतो, मग घरी गेलो का पाय चालवतो. चल म्हणजे घरी जाता आता पाय पाच चालत जायला लागेल ना पायानी.
म्हणजे तुम्ही काय रिकामा ताण देता? चला घ्या काम करून.
हा
हा बघा इकडं काय. ए तुम्ही तिकडच्या सरीत जा रे, तुम्ही तिकडच्या सरीत जा.
कवळे आहे इकडं.
तू तर म्हणे इकडे बघा, तू का बघू राहिलो नाही.
माझ्याकडे कशा बघ. हो आता एवढ्या पंधरा वर्षापासून माझं तोंड बघता तुमचं पोट नाही भरत का? ते तोंड बघितलं नाही पोट भरणार आहे का? घर चालणार आहे का? घरात किराणा होणार आहे का? तोंड बघणं सोडा, कामाकडे लक्ष द्या, कामाकडे बघा म्हटले मी. माझं तोंड बघा असं नाही म्हटले. तुम्ही दिवसभर गंज बायांचे तोंड बघून येतात, तुम्हाला गरज नाही माझं तोंड पाहिजे. करू मी काम आता?
हे खरं बोलली बरं का तू.
मी कधी खोटं बोलतच नाही. माझ्या आईने जन्म देताना चांगला मुहूर्त होता, त्याच्यामुळे मी खरंच बोलते.
तुझ्या आईला मुहूर्त काढून जन्म दिला तुझ्या आईने.
कट नका करू, चालूच ठेवा.
मुहूर्त काढून जन्म दिला तुझ्या आईने,
हा मग सरपित्री आमुषाची शेवटची पर बार ते अकरा पंचावन्न पॉईंट पंचावन्न सेकंद व्हायला होते. नाही अकरा वाजून प- एकोणसाठ मिनिटं आणि पंचावन्न सेकंद व्हायला होते.
बरोबर आहे. एवढा मुहूर्त काढूनच असा नमुना होईल.
मग अहो नशीब असा नमुना जन्माला येईल होता म्हणून तुमच्या नशिबात पडली, नाही तुम्हाला कुत्र्याने विचारलं नसतं.
मग कुत्र आता इथं होतं वाटतं, गेलं ते.
हा कुत्री होती ती.
चल मी एवढं बारीक नाही पाहत, चल.
चालूच ठेवा.
कुत मी एवढं बारीक नाही पाहत, चल.
कुत्री होती ती. हा बाहेरकडे बरं लक्ष राहत, मग कुत्र्यांकडे लक्ष राहत नाही.
ओ आवरा पटापट, टाइम होतोय.
हे एक दलिंद्र नाही दळभद्री नुसतं ताण देत राहतो.
ए बुजगावनं जाय ना तिकडं, ते बुजगावण्याच्या बाजूला जाऊन उभं राह.
आता तिकडं तिकडे जाऊन काय करीत या? ये इकडे काकडी तोडा पटापट, संध्याकाळी मार्केटला जायला लेट होतोय.
बरं मी काय म्हणते, तुम्ही दोघं जण चालू द्या, मला लय ऊन लागतंय, मी चालले घरी. सरका बाजूला.
ऊन लागू राहिलं, तू काय काळी पाडणार आहे का?
हा मी चालले घरी. मग काही पडणार आहे का? म्हणजे काहीच पडणार आहे मी.
हे काय बांधलं डोक्याला?
आता हे ऊन लागत म्हणून बांधलंय.
अच्छा दे तेवढं मला बांधून दे.
आता तुम्हाला बांधल्यावर माझ्या साडीचा पदर येतो का? मी काही शर्ट काढून बांधा डोक्याला.
मग तू अशी पुढे चालायची, मी असं मागा मागा चालेल तुझ्या, असं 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 असं.
हा मग लोक म्हणतील बाई पदराला बांधून नवऱ्याला घेऊन चालली, काय येडे करता बैल का तुम्ही?
मग तसंच केलं ना तू मला बैलच बनवून ठेवलंय.
कस काय?
मग
अरे काय गर्लफ्रेंडचे फोन येत राहतात तुला गेंड्या, तू फोन बंद करत जाणार, नुसत्या पोरीचे फोन येतात. तो दाजी तू सारखाच गावला सोडेल.
ओ मार्केट वरून फोन येऊ राहिले, गाडी कधी येणार आहे म्हणून.
हा दाजी मेवणा सारख्याच एकाला एक जोड करा. कशी शेती करता? मी चालली घरी.
पण मी काय म्हणतो, आता एवढी एवढी थंड गोष्ट लावली काकडी, मस्त खायची, मस्त थंड व्हायचं, एवढं करून ठेवलंय तरी यांना खावत नाही, लोकांना पावत नाही.
हॅलो बोला ना.
चला जाऊ दे, मार्केटला जायचंय.